मित्रांना ते सहन झालं नाही, त्यांनी पैसा जमा केला, शोरूमला गेले, गाडी बुक केली. हा माझ्यासाठी आश्चर्याचा धक्का होता. मी त्यांना नाही म्हटलं होतं की आपल्याला गाडी घ्यायची नाही आहे, सध्या समाजासाठी आपण तो त्याग केलेला आहे, विचार करून ठेवतो. मी जर का गाडी जाळत असेल तर मला माहीत होतं मला आता पायी फिरावं लागणार आहे. मला हे माहीत नव्हतं की मी नवीन गाडी मला कोणीतरी आणून देणार आहे. मग आता हा जर पब्लिसिटी स्टंट असेल गाडी जाळायचा, मग हा कुठला स्टंट होता आमच्या आई बहिणींच्या डोक्यात काठ्या मारायचा? माझ्याकडं दोन एकर शेती आहे सध्या आणि एक आई आहे. माझ्याकडं पैसा नाही आहे. जी गाडी मी पेटवून दिली त्यानंतर एक दोन महिने तर आम्ही मोटरसायकलवरच फिरत होतो. पण माझ्या गावातले मी सांगितलं तुम्हाला की भरपूर प्रेम आहे. मित्रांना ते सहन झालं नाही, त्यांनी पैसा जमा केला, शोरूमला गेले, गाडी बुक केली, मला न कळवता ते गाडीचं डी हे करून घेतलं. हा माझ्यासाठी आश्चर्याचा धक्का होता. मी त्यांना नाही म्हटलं होतं की आपल्याला गाडी घ्यायची नाही आहे, सध्या समाजासाठी आपण तो त्याग केलेला आहे. म्हणून एखादा माणूस जर काही कुठल्या गोष्टीचा त्याग करत असेल तर त्या अगोदर त्याचे परिणाम तो विचार करून ठेवतो. मी जर का गाडी जाळत असेल तर मला माहीत होतं मला आता पायी फिरावं लागणार आहे. मला हे माहीत नव्हतं की मी नवीन गाडी मला कोणीतरी आणून देणार आहे. मी ते टाळलं, पण मित्रांच्या भावनेखातीर मला त्यांचा आदर करावा लागला. मग आता हा जर पब्लिसिटी स्टंट असेल गाडी जाळायचा, मग हा कुठला स्टंट होता आमच्या आई बहिणींच्या डोक्यात काठ्या मारायचा, त्यांच्या अंगात गोळ्या टाकायचा, छर्रे टाकायचा, त्यांचं रक्त या स्वराज्याच्या मातीत पडायचा, हा कुठला स्टंट आहे? शासन जर स्टंट करत असेल, शासन जर दबाव निर्माण करत असेल तर असे हजारो स्टंट करायला आम्ही तयार आहे, असे हजारो गुन्हे आम्ही घ्यायला तयार आहे. आणि हा जर चुकीचा असेल तर असे चुकीचे गुन्हेसुद्धा आम्ही करायला तयार आहे. आम्ही समाजापेक्षा, आमच्या माणसांपेक्षा, कुठलाही समाज असो, अठरा अठरा पगड जाती असो, त्यांच्यापेक्षा जास्त मोठं कोणी नाही. हे स्वराज्य आहे, स्वराज्यात जनतेला महत्त्व आहे. या ठिकाणी सरकारने मराठा समाजाला फसवलेलं आहे, हे जगजाहीर आहे. आरक्षण देतो म्हणून, सगळे सोयरेचा कायदा लागू करतो म्हणून या बऱ्याच गोष्टी शासनाने टाळाटाळ करून हे तर केलेलंच आहे. मात्र त्यातल्या त्यात आमचा राग आहे की तुम्ही आमच्यावर लाठीचार्ज केलेला आहे, तुम्ही आमच्या आईबहिणींचे डोके फोडलेले आहे. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या, मासाहेब जिजाऊंच्या, छत्रपती संभाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये त्यांच्या अनुयायांच्या डोक्यामध्ये लाठ्या काट्या घालून त्यांचं रक्त या स्वराज्याच्या मातीत मिळवलं, हा अन्याय आहे. हे इंग्रजांनी केलं, हे आदिलशाहींनी, निजामशाहींनी केलं, तेच तुम्ही जर करणार असेल तर काय फायदा या स्वराज्याचा? आणि म्हणून हा त्या तीव्र असंतोष या ठिकाणी मी व्यक्त केला होता आणि शासनाला या ठिकाणी धारेवर धरण्याचं कामसुद्धा वारंवार आम्ही केलं होतं. आणि दुसरा विषय, शांततेच्या मार् मार्गाने सन्माननीय मनोज दादा पाटील हे आंदोलन करत होते, उपोषण करत होते. त्यांच्या जीवाला जर काही बरं वाईट झालं तर ती जिम्मेदारी आमची होती. एक मावळा म्हणून, शिवरायांचा भक्त म्हणून, आपल्यासाठी समाजासाठी लढणारा तो एक व्यक्ती म्हणून त्यांच्या जीवाचा बरं वाईट होऊ नये, शासनाकडनं काही दगाफटका होऊ नये, त्यांचं रक्षण करण्याचा विडा या ठिकाणी आम्ही घेतलेला आहे.